तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal news मध्ये. मी विशाल जगदाळे आपल्यासाठी वेगवेगळे व्यक्तिमत्व, वेगवेगळ्या मुलाखती नेहमीच घेऊन येत असतो. आज देखील आपल्यासाठी अशीच एक प्रेरणादायी मुलाखत असणार आहे आणि ही मुलाखत खरंच खूप छान असणार आहे. आपण ही मुलाखत संपूर्ण पाहावी. आणि अ, नुकताच पी एस आयचा निकाल लागलेला आहे आणि त्या पी अ, निक- लागलेल्या निकालामध्ये अ, मॅडमची पी एस आय म्हणून निवड झालेली आहे. सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घेऊयात. मॅडम, तुम्ही तुमची ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांसाठी.
नमस्कार सर, माझं नाव भाग्यश्री गणपती चव्हाण आणि लग्नानंतर ना भाग्यश्री शिवकुमार अवधूत. माझं मूळ गाव धाराशिवमधील अ, कळंब तालुक्यात अवधूतवाडीतलं आहे आणि मी आता सोलापूर सिटीमध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत आहे.
बरोबर. तुम्ही आता पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहात. पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असताना पण पी एस आय होण्याची जी इच्छा होती ती तुम्ही कायम ठेवली आणि आज पी एस आय झालेला आहात. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
अ, हो सर, कसं झालं, स्वप्न खूप मोठे पाहायचे असतात आणि मग असं झालं की छोट्या पदावर थांबल्यावर आपलं पंख छाटले की काय असं कुठेतरी वाटत होतं.
हा. हा, हा, हा. हा.
त्यामुळे जिद्दीनं भरारी घेण्याचं मनानेच ठरवलं आणि त्याच्यानंतर ना पोलीस झाल्यानंतरही मी माझा अभ्यास आणि सातत्य ठेवलं आणि त्यानंतर मग अ, ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये मी माझी पी एस आय या पदाची प्री क्वालिफाय झाले आणि ट्रेनिंग पिरियड संपल्याच्या नंतर ना बाहेर ज्यावेळेस मी ऑन ड्युटी आले त्यावेळेस माझा प्रीचा रिझल्ट लागला आणि मग मी परत ड्युटी करत आणि घर सांभाळत मग मी मेन्सची तयारी केली आणि त्याच्यानंतर ना ग्राउंड आणि इंटरव्ह्यू असे आमची प्रोसेस झाली.
बर. हा. बरोबर आहे. बरोबर आहे. अं, मला थोडंसं तुम्हाला पाठीमागे घेऊन जायचं आहे. अं, तुम्ही तुमच्या शिक्षणाबद्दल काय सांगाल आणि आज तुम्ही पी एस आय झालेला आहात, तर पी एस आय होण्यासाठी क्लास लावणं गरजेचं असतं का, आपण काय सांगाल?
हो सर, कसं झालंय, माझं जे शिक्षण आहे ते जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं सातवीपर्यंत शिक्षण झालंय वाणेवाडीमध्ये आणि आठवी ते बा आठवी ते दहावी हे शिक्षण तेर जवळ महाराष्ट्र विद्यालय तेर या गावी झालं आणि त्याच्यानंतर बारावीचं शिक्षण हे स्वामी रामानंद तीर्थ कॉलेज काजळा इथून मी पूर्ण केलं.
बर. बर. हम्म. बर.
आणि मेन म्हणजे सर, आमचा आठवी ते दहावी आणि दहावी ते बारावी असा प्रवास आमचा पायी असायचा, कारण की त्यावेळेस आमच्या शाळेच्या टायमिंगमध्ये बस नसायच्या किंवा शाळा सुटल्याच्या नंतर बस नसायच्या आणि मग आम्ही सगळ्या मैत्रिणी चालत घरी जायचो.
बरोबर आहे. बर. हा. बर.
आणि इव्हन असं अकरावी बारावीमध्ये तर सहा वाजता आमचं कॉलेज असायचं, अं, सात वाजता, मग आम्ही सहा वाजताच घरून चालत जायचो आणि येतानाही मग बारा वाजता कॉलेज सुटलं की आम्ही पायीच घरी यायचो.
बर. बर.
म्हणजे असा प्रवास केल्यामुळे मला असं वाटतंय की जे स्ट्रगल करण्याचं बाळकडू आहे ते लहानपणापासूनच या कुठल्या तरी वेगवेगळ्या वेणी मला भेटत गेलेलं आहे.
हो. बरोबर.
आणि मग लग्न झाल्याच्या नंतर ना आधी डीएड केलं आणि डीएड केल्याच्या नंतर ना पप्पांनी परत शिक्षणाच्या काही नोकरीच्या संधी दिसत नव्हत्या म्हणून मग शिवकुमार अवधूत हे ऑलरेडी एस टी महामंडळामध्ये क्लर्क होते आणि ते माझ्या आत्याचाच मुलगा असल्यामुळे ते म्हणे आहेत बाबा निर्व्यसनी किंवा तुझी जी शिक्षणाची इच्छा आहे ते तुझी पूर्ण करणारी असे तुझे जीवनसाथी तुला मी निवडलेले आहेत.
हा. हा, हा हा. बर. हम्म. बरोबर.
म्हणून मग त्यांनी त्यांच्यासोबत माझा विवाह लावून दिला.
बर.
विवाह झाल्याच्या नंतर ना मला असं वाटलं की माझे पती कमी आणि वडील जास्त मला भेटले की काय, कारण की माझी जी शिक्षणाची इच्छा होती त्यांच्या त्याच्यापेक्षा जास्त माझ्या पतीची मला कुठेतरी उच्च पदावर नेण्याची महत्वाकांक्षा होती.
हा. बर.
आणि ते नेहमी म्हणायचे, भाग्यश्री मी आता ह्या छोट्या पदामध्ये गुंतलोय, मला थोडी जबाबदारी आहे, परंतु तू आता अशा छोट्या मोठ्या पदावर नाही थांबायचं, तर मी तुला पूर्ण सपोर्ट करतो, तू एक चांगली पोस्ट काढ जेणेकरून तू समाजासाठी एक आदर्श बनशील.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि मग हे मला घरून नेहमी जे यांचे वाक्य असायचे, अभ्यासात मदत असायची आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला असं वाटतं की कुठं घरूनच एक प्रेरणा भेटत गेली.
हा हा हा.
आणि जबाबदारी अशी झाली की लग्न झाल्याच्या नंतर मूल झालं, एक मुलगी झाली आणि मग ती लहान असल्यामुळं कुठे क्लासेस किंवा एस टी महामंडळामध्ये पेमेंट कमी आणि ह्या कारणाने मी पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन म्हणजे क्लास वगैरे लावू शकत नव्हते.
हा हा. हा. क्लासेस. बरोबर.
त्यामुळे मग मी मुलीचा सांभाळ करत आणि सगळे घरचे काम आवरले की राहिलेल्या वेळामध्ये मग मी अभ्यास करायचे. आणि असं करत करत मग दोन हजार एकोणीसला फॉर्म भरला, परंतु कोरोना आला आणि ते एक्झाम पोस्टपॉन झाल्या.
हा. बर.
एक्झाम पोस्टपॉन झाल्याच्या नंतर आता असं वाटलं अरे यार आता खूपच म्हणजे स्ट्रगलला आता अंतच झालेला आहे.
बर.
मिस्टर म्हणे आता हे बघ एस टी महामंडळामध्ये नोकरी आता आमचं पे पेमेंटच बंद झाले, तर मग आता गावी जाऊ आणि गावी आपण शेती करू.
बर. अरे वा.
मग जबरदस्ती आम्ही तो निर्णय घेतला, मनावर दगड ठेवून गावी आलो आणि गावी शेती करत राहिलो.
बर.
असं वाटायचं की अरे एवढ्या मेहनतीने अभ्यास केलाय परंतु हातात एकही पोस्ट नाही आणि शेवटी जे आपल्याला करायचं नाही तेच हातात आलेलं आहे.
हो. हा हा.
मग रोज शेती करत असताना पण अशा ते कुठेतरी उमेद भेटली आणि कोरोनाचं संकट दूर झालं आणि एक्झामच्या आमच्या डेट आल्या पी एस आयच्या.
हा. हा. हो.
मग मिस्टर म्हणे भाग्यश्री तू आता उस्मानाबादला जा आणि म्हणजे धाराशिवला जा आणि तिथं तुझा पुढचा अभ्यास सुरू कर.
हो.
मग मी धाराशिवला आले आणि ह्यांची पण ड्युट्या सुरळीत सुरू झाल्या. मग त्यांना घरचं सगळं काम आवरलं की मुलीचा सांभाळ करत करत आणखीन अभ्यासाला नव्या उमेदीनं सुरुवात केली, परंतु झिरो पॉईंट पंचवीसने माझा तो रिझल्ट कटला.
म्हणजे पहिल्या वेळेस पी एस आय चा निकाल तुमचा झिरो पॉईंट पंचवीस न गेला, त्यानंतर परत नव्या उमेदीनं तुम्ही तयारीला लागलात.
हो गेला. हा, आणि मग असं झाल्याच्या नंतर ना मग मी म्हटलं अरे यार आता आपलं काहीच खरं नाही, असं वाटायचं की आता सगळं संपलं.
हा. हा.
परंतु फडणवीस सरकारच्या काळामध्ये त्यांनी ना आधी लेखी पोलीस भरतीसाठी आधी लेखी आणि मग ग्राउंड अशी सिस्टीम होती.
हो. हा हा.
ते एकच एक्झाम झाली आणि मग त्याच्यामध्ये मी फॉर्म टाकला होता पोलीसचा आणि मग मी त्याच्यामध्ये मला अठ्ठ्याऐंशी मार्क पडले लेखीला आणि तीस मार्क पडले ग्राउंडला आणि अशा तऱ्हेने मी पोलीस झाले.
हम्म. हो. हम्म. हो.
मग आता कुठेतरी एक उमेद भेटली की जाऊ दे, फुल नाही फुलाची पाकळी आपल्या हातात आलेली आहे आणि आपल्या संसाराला एक हातभार लागलेला आहे.
हो. बरोबर.
तर मग ते करत करत मग मी नंतर ना माझा अभ्यास पुढे चालू ठेवला आणि ज्यावेळेस माझी पोलीसची ट्रेनिंगची डेट आली त्याच वेळेस माझे दीर जाव एक्सपायर झाले.
बरोबर. हो. अरे बाप.
आणि माझ्या माझ्या मुलीसोबत आणखीन दोन मुलांची जबाबदारी माझ्यावर पडली. मग त्या
म्हणजे घरामध्ये मिस्टर असतील, सासू सासरे असतील आणि दीर दिराचे दोन मुलं आणि तुमची मुलगी, असा सगळ्यांचा म्हणजे सगळा संसार पाहत असताना तुम्ही ही सगळी तयारी केलेली आहे, त्यातून यश मिळवलेलं आहे.
हो. हो.
अतिशय खरं तर अभिमानास्पद आहे आपल्यासाठी. खरं तर तुम्ही खूप छान बोलताय ताई, बोला, तुम्ही सांगा, आपला प्रवास ऐकायला खरंच आपल्या प्रेक्षकांनाही आवडेल.
आणि मग त्याच्यानंतर ना असं झालं की अरे यार, म्हटलं आता एक तर आपली मुलगी एकटीच नाही तर आणखीन दोन मुलं आपल्यासोबत जबाबदारी पडलेली आहे आणि त्यांना चांगलं एज्युकेशन द्यायचं असेल तर आपण इथे थांबून चालणार नाही.
हो.
आणि मग मी माझ्या मिस्टरांना आणि दोन मुलांना, सासू-सासऱ्यांना काळजावर दगड ठेवून मी मग मुंबईसाठी ट्रेनिंगला गेले.
बर.
आणि ट्रेनिंगला गेल्याच्या नंतर मला नेहमी असं वाटायचं की अरे यार, आपण फक्त आता एकटे नाहीयेत, तर आता आपण इथं थांबून चालणार नाही. मग माझ्या मिस्टरांनी माझे जे बुक आहेत ते सगळे मला प्रोव्हाइड केले आणि ट्रेनिंग सेंटरमध्ये आमचं ट्रेनिंगचं शेड्यूल कसं असायचं, पहाटे पाच वाजता आम्ही उठायचो.
हा.
दिवसभर क्लास असेल किंवा फिजिकल वर्कआउट असेल आणि हे सगळे इव्हेंट झाल्याच्या नंतर संध्याकाळी आठ वाजता जेवण करून आमची हजेरी असायची आणि तिथून आम्हाला आरामासाठी सोडलं जायचं.
हो. हा.
मग बाकी सगळ्या मुली घरच्यांशी गप्पा मारणं वगैरे, त्या पिरियडमध्ये मी आठ ते बारा एक असा माझा अभ्यासाचा टायमिंग ठेवायचे आणि तिथं मग मी माझी पी एस आयची किंवा कंबाईनची तयारी सुरू ठेवली.
बरोबर. हा. बर.
आणि मग तिथंच असताना मिस्टरांनी फॉर्म भरला आणि मुंबई सेंटर टाकलं आणि मग मी तिथंच प्री काढली आणि ट्रेनिंगचा पिरियड संपल्याच्या नंतर ना घरी आले. मग घरच्यांनाही असं वाटलं की अरे यार चला, आपल्यासोबत आपली सून आणखीन वापस आपल्या कुटुंबात आलेली आहे.
हा हा हा.
त्यामुळे खूप आनंदाचं वातावरण होतं. आणि मग नंतर ना मी अ, ज्यावेळेस M I D C police स्टेशनला माझी नियुक्ती झाली सोलापूर सिटीमध्ये, मग डे नाईट असे ड्युटीचं शेड्यूल असायचं आणि त्याच्यामधून जेवढा काही वेळ भेटेल तेवढा मी पूर्ण अभ्यासाला द्यायचे.
हम्म. हो. हो.
कारण की मी असं म्हणायचे की माझ्यासोबतचे जे मुलं आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी चोवीस तास अभ्यासासाठी आहेत आणि माझ्याकडे ड्युटी, फॅमिली आणि सगळ्या जबाबदाऱ्या पार पडून मला करायचंय, तर मला जेवढा वेळ भेटेल त्याचे चोवीस तास करायचे, हा माझ्यासमोर प्रश्न असायचा.
हो हो. बरोबर.
त्यामुळे मग मी जेवढा काही वेळ भेटेल त्याच्यामध्ये सातत्य आणि नोट्स काढणं किंवा ते पाठांतरावर भर देणं. लॉचा असा घटक आहे की त्याला खूप पाठांतर लागतंय.
बर.
आणि मग हे करत करत मग प्रीलाही चांगला स्कोअर आला.
हो.
त्याच्यानंतर ना एक सर होते, तुपे सर, त्यांनी माझी फिजिकलची व्यवस्थित तयारी करून घेतली आणि इंटरव्ह्यूला मग आमचे जे ऑलरेडी वरिष्ठ अधिकारी होते, काळे मॅडम असतील किंवा आयुक्त सर, त्यांनी माझ्याकडून इंटरव्ह्यूची तयारी करून घेतली आणि अशा पद्धतीनं माझा पी एस I फायनलपर्यंतचा प्रवास सगळ्यांच्या सहकार्याने सोपा होत गेला.
हो. अतिशय छान, खरं तर प्रेरणादायी असा प्रवास आहे आणि खरं तर मला तुम्हाला जास्त प्रश्न विचारण्याचीच गरज पडली नाही, कारण तुमच्या मनामध्ये जे आजपर्यंतच्या भावना होत्या त्या तुम्ही अगदी दिलखुलासपणे म्हणजे अगदी मनातनं तुम्ही व्यक्त झालेला आहात.
मलाही सर खूप छान वाटलं की तुम्ही मला ही संधी दिली की माझा जो स्ट्रगल आहे तो इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल आणि असेच ग्रामीण भागातील जे मुलं आहेत जे विदाऊट पैशानी आणि एक अधिकारी पद म्हणून आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करतील.
हो.
मी तर मला वाटतं की माझं नाही तर माझ्या मिस्टरांचं आणि माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय आणि त्यामुळे माझ्यापेक्षा जास्त माझ्या घरच्यांना आनंद झाला हे माझं स्वप्न पूर्ण करताना.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक मुलाने छोट्या छोट्या गोष्टीला खचून न जाता प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी जे संकट आहे ते संधी आहे असा मुलांनी विचार करून खरा अभ्यास करायला पाहिजे आणि स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करायला पाहिजे.
हा. हो. बरोबर. मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते. तर मला तुमच्या बाबतीमध्ये असं म्हटलं तर हरकत नाही की यशस्वी पी एस आयच्या पाठीमागं त्यांचे मिस्टर आहेत असं म्हणायला हरकत नाही ना?
हो सर, नक्कीच. मी म्हणच मला असं वाटतंय मी उलट्या पद्धतीनं तयार करून समाजासमोर पाठवली की काय, कारण की माझ्या मिस्टरांनी एवढा मला सपोर्ट केला की प्रत्येक गोष्टीमध्ये मला असं वाटायचं की माझी नाही तर स्वतः त्यांची परीक्षा आहे की काय, अशा पद्धतीनं ते प्रत्येक वेळ वैयक्तिक लक्ष देणं, फिजिकलसाठी इव्हन मी सगळे जे आमचे फिजिकल वर्कआउट करून आल्याच्या नंतर जे डाएट असतं ते सुद्धा रोज चेक करायचे की मी खाते की नाही, इथपर्यंत त्यांनी लक्ष द्यायचे.
<laughs> हा हा. बर. बर. हम्म. हम्म. बर.
कधी मुलगी त्रास दिली तर तिला म्हणायचे मी झोपी घालतो, तू तुझा आराम कर, तुला आता सध्या फिजिकलच्या वेळेमध्ये फिटनेसची गरज आहे.
बर. हम्म. बरोबर.
अशा पद्धतीनं मला सगळ्या माझ्या फॅमिलीने सपोर्ट केला.
आणि मला खरं तर इथे एक गोष्ट अशी विचारायची विचारावीशी वाटते किंवा सांगावीशी वाटते की तुम्ही कसलेही क्लास लावले नाहीत, तुम्हाला कसलंही मार्गदर्शन भेटलं नाही, तुमचा मार्गदर्शक, तुमचा गुरु फक्त तुमचे मिस्टरच आहेत आणि त्यांनीच तुम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवल्या, स्पर्धा परीक्षा म्हणजे काय असते हे सांगितलं आणि त्यांनीच अभ्यास करून घेतला आणि आज तुम्ही पी एस आय आहात. खरं तर ही गोष्ट म्हणजे अचंबित करणारी गोष्ट आहे.
अ, हो सर, ज्यावेळेस मेन्ससाठी मला इंग्लिश कच्चं होतं थोडंसं ग्रामरचा भाग, त्यावेळेस मी ऑनलाईन क्लास घेतले आणि मग तशा पद्धतीने मी ऑनलाईन मराठी इंग्लिशचे क्लास केले आणि जे काही मला समजत नव्हतं ते मिस्टर मला सांगायचे आणि अशा पद्धतीनं मग बाकीचा जो अभ्यास आहे आणि आता ऑलरेडी ऑनलाईन प्लॅटफॉर्म खूप लांबपर्यंत पोहोचलेला आहे, त्यामुळे तुम्ही घरी राहून पण कुठल्याही देशाशी किंवा कुठल्याही क्षेत्राशी कनेक्ट होऊ शकता.
हम्म. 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 बरोबर.
तसं मला एम पी एस सीशी या ऑनलाईन क्षेत्राने कनेक्ट करून ठेवलं होतं.
म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना मुंबई, पुणे, दिल्ली अशा ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही.
नक्की सर, कारण की ग्रामीण भागामध्ये जो पहिला समज होता की एम पी एस सी करायचं म्हणजे पुणे, यू पी एस सी करायचं म्हणजे दिल्ली, हा जो समज होता ते ऑनलाईन प्लॅटफॉर्ममुळे खरंच दूर झालेला आहे.
हम्म.
आणि तुम्ही कुठेही राहून तुमच्या आईवडिलांच्या कमी खर्चामध्ये ते, ते जो खर्च होणार आहे तो तुम्ही बुकवर किंवा तुमच्या खाण्यापिण्यावर, जेणेकरून तुमची बुद्धी स्मार्ट राहील किंवा तुमचा फिटनेस राहील, अशा पद्धतीने करून सुद्धा तुम्ही घरीही सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकताय आणि यश संपादन करू शकताय.
बरोबर आहे. खरं तर तुम्ही एक आदर्श असा निर्माण करून दिलेला आहे. ग्रामीण भागातले असतील किंवा शहरी भागातील असतील मुलं मुली, खरं त्यांना भरमसाठ असे क्लासेस असतात, पैसे असतात, मार्गदर्शन करणारे गुरु असतात. तुम्हाला काहीही नसताना तुम्ही खरंच अ, हे पद जे मिळवलेलं आहे पी एस आय म्हणून, पोलीस उपनिरीक्षक म्हणून तुम्ही रुजू होत आहे, तुमची निवड झालेली आहे, यासाठी विश्व विशाल न्यूजच्या संपूर्ण टीमकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि तुम्ही विश्व विशाल न्यूजच्या प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल?
अ, एक तर सर मी मनस्वी तुमचा आभार मानेल की तुम्ही मला ही संधी दिली की माझा जो स्ट्रगल आहे तो तुम्ही इतर प्रेक्षकासमोर किंवा इतर गरजू मुलांसमोर व्यक्त होण्याची मला संधी दिली. आणि मी एवढंच सांगेल की खरंच जर व्यक्तीमध्ये जिद्द, सातत्य आणि चिकाटी असेल ना, तर आपण अक्षरशः आभाळालाही गवसणी घालू शकतो. मग एम पी एस सी, U P S C तर पोस्ट त्याच्या पुढे खरंच अ, थोड्या म्हणा म्हणाव्या लागतील तेवढ्या म्हणजे हेच आहेत. कुठलाही कष्ट असू द्या, जर वैयक्तिक स्वतःने विचार केला ना मला हे बनायचंय, तर नक्कीच कुठलंही संकट आपल्या यशामध्ये अडथळा येत नाही. आणि यश संपादन करायची स्वतःची तीव्र इच्छा पाहिजे. दुसऱ्याने दिलेलं लेक्चर किंवा मोटिवेशन हे आपल्याला थोड्या का वेळासाठी काम येतं, परंतु स्वतः जो मोटिवेट असतो तो आयुष्यभर किंवा प्रत्येक अ, म्हणजे प्रत्येक येणाऱ्या अडचणीमध्ये आपण स्वतः मोटिवेट असल्यामुळे लगेच मार्ग काढतो. आपल्याला कोणाला विचार विचारायची किंवा त्याच्यावर वेळ अ, म्हणजे विचारायची किंवा त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी कुणाचा तर सल्ला घ्यायची आपल्याला गरज लागत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणून खरंच व्यक्तीने स्वतःचा मार्गदर्शक, मित्र, तत्वज्ञ स्वतः बनायला पाहिजे, ना की इतर कोणाला शोधत फिरायला पाहिजे.
बरोबर. खरं तर अ, सांगायला गेलं तर तुम्ही प्रत्येक गोष्टीवरती अ, किंवा प्रत्येक अ, गोष्टीला अडचण म्हणून पाहू शकला असतात की बाबा आता माझं लग्न झालेलं आहे, आता मला शिक्षण नाही, आता मी शिक्षण कशा पद्धतीने घेणार किंवा अभ्यास काय करणार, मुलं आहेत, सासू आहेत, सासरे आहेत. मग ह्या गोष्टींकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा होता आणि तुम्ही अभ्यास करण्याची आणि तुमची मानसिकता काय असायची त्यावेळेस?
अ, खरं सुर सुरुवातीला असंच व्हायचं. अभ्यास करताना मला असं वाटायचं, अरे अरे मी एक न्यूनगंड की आपण ग्रामीण भागातून आलोय, एवढं वेल एज्युकेटेड मुलं आपल्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत आणि आपण होणार का, आणि मी असं न्यूनगंडमध्ये वाटायचा.
हम्म.
परंतु ज्यावेळेस अभ्यासात शिरलो आणि एक्झाम देत गेलो त्यावेळेस स्वतःवरचा कॉन्फिडन्स आणि स्वतःच्या ज्या चुका आहेत ते शोधत गेलो. त्याच्यातून समजून गेलं की नाही, इथं या स्पर्धा परीक्षेमध्ये कुठलाही असला तरी इथं हा एक विद्यार्थीच बनून आलेला आहे.
बरोबर.
आणि सगळ्या मराठीतून सिलेबस असल्यामुळं फक्त अभ्यास, सातत्य, चिकाटी आणि आपल्या चुका स्वतः शोधून त्याच्यावर मार्ग काढणं हे केलं की मग बरोबर आहे. कुठलाही क्षेत्र असू द्या किंवा कुठलाही व्यक्ती असू द्या, मी तर असं म्हणते की मी होते म्हणजे नक्कीच महाराष्ट्रातला किंवा देशातला कुठलाही व्यक्ती आणि कुठल्याही पदापर्यंत पोहोचू शकतोय.
बरोबर.
आणि ग्रामीण भागातून आम्हाला कधी आतापर्यंत असं मार्गदर्शन भेटत भेटलंच नव्हतं किंवा स्पर्धा परीक्षा काय असतात हेही आम्हाला माहित नव्हतं. आणि मग ज्यावेळेस लग्न
मग हे हे कधी माहित झालं तुम्हाला स्पर्धा परीक्षा असते हे तुम्हाला कधी कळलं?
माझं डीएड झाल्याच्या नंतर ना लग्न झाल्यावर माझ्या मिस्टर ऑलरेडी स्पर्धा परीक्षेतून एक छोटा जॉब घेतला होता त्यांनी.
आणि त्यामुळे त्यांनी मला सांगितलं, अगं भाग्यश्री, अशा स्पर्धा परीक्षा असतात आणि आपणही अभ्यास केल्याच्या नंतर ना आपणही एक चांगली पोस्ट मिळवू शकतो.
हो हो.
बघ, मी ना ब- कुठे पैसे भरता फक्त माझ्या अभ्यासाच्या जोरावर ही पोस्ट काढले, तर तूही अभ्यास केला तर नक्कीच तूही चांगली पोस्ट काढशील.
हो.
त्यांनी माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला.
बरोबर.
मला म्हणे, मी ग्रामीण भागातूनच शिकलोय आणि मीही कुठे एक रुपया नाही भरला, बघ तरी मी जॉबला आहे, म्हणजे तूही नक्की होणार.
हम्म, हम्म.
हा जो आत्मविश्वास आहे तो मला त्यांनीच अ, माझ्यामध्ये संपादन केला.
नक्कीच. अ, तुम्ही विश्व विशाल न्यूजशी एवढ्या मस्त आणि छान गप्पा मारल्या आणि विश्व विशाल न्यूजच्या प्रेक्षकांना, तरुण तरुणींना आणि खास करून आपल्या ग्रामीण भागातल्या तरुण तरुणींना एवढं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल विश्व विशाल न्यूजच्या संपूर्ण टीमकडनं आपल्याला भविष्यातल्या वाटचालीकडे खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आमची अशी इच्छा आहे की आज तुमची पी एस आय म्हणून मुलाखत घेतलेली आहे, लवकरच आम्ही तुमची डी वाय एस पी म्हणून मुलाखत घेऊ आणि ती संधी तुम्ही आम्हाला नक्की द्याल अशी इच्छा आम्ही व्यक्त करतो.
नक्कीच सर. आता तर अ, म्हणजे राज्यसेवेचा आणि युपीएससीचा सिलेबस सेम झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला नक्कीच I P S ची संधी देईल की या प्लॅटफॉर्मवर वापस येऊन तुमच्यासोबत मनसोक्त गप्पा मारायची.
बर. बर. बर.
मी पुढचे मार्गदर्शन किंवा माझी वाटचाल अशीच चालू आहे. आणि मी इतर मुलांना सांगते की खरं प्रत्येक गोष्टीमध्ये खचून न जाता जिद्दीने अभ्यास करून फक्त मी माझ्या आई-वडिलांचं स्वप्न आणि माझ्या आई-वडिलांचं नाव कसं मो- रोशन करेल हाच विचार प्रत्येक मुलांनी करायला पाहिजे आणि आयुष्यामध्ये आपली वाटचाल आनंददायी करायला पाहिजे.
Thank you, धन्यवाद. आपला खूप खूप आभारी आहे, तुम्ही विश्व विशाल न्यूज साठी वेळ दिला त्याबद्दल.
Thank you sir. मी सगळ्या टीमची आभारी आहे की तुम्ही मला इथं बोलवलं आणि माझे मनसोक्त माझ्यासोबत गप्पा मारल्या, त्यामुळे मी सगळ्या टीमची आभारी आहे.
अ, खरं तर अशी छान अशी मुलाखत आपण आता ऐकलेली आहे. खरंच तुम्हाला जर मुलाखत आवडली असेल तर तुम्ही विश्व विशाल न्यूजची ही मुलाखत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.